शेगावमध्ये होंडा शोरूम अज्ञात चोरट्याने अंदाजे साठ हजाराची होंडा शोरूम जोडून एका नागरिकांची मोपेड अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे या प्रकरणी शेगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास सुरू आहे फिर्यादी शेख इब्राहिम शेख अब्दुल्ला वय पंचेचाळीस व्यवसायाने बुट हाऊस शॉप चालक राणार जमजमनगर अली कॉलनी शेगाव यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार यांनी दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजता आपली मोपेड गाडी एम एच अठ्ठावीस बी वाय एकसे पिवळ्या रंगाची शोरूम जवळ पार्क करून ठेवण्यात आली होती दुसऱ्या दिवशी सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजता खासगी कामानिमित्त गावाकडे जाण्यासाठी ते बाहेर पडले असता पार्क केलेल्या ठिकाणी एक्सेस मोपेड नजरेच पडली नाही त्यांनी आसपास शोधाशोध सुरू केली असता गाडी कुठेही आढळून आली नाही यावरून अद्याप चोरट्याने गाडी चोरून नेल्याचा प्राथमिक संशय व्यक्त करण्यात आला आहे चोरीला गेलेल्या एक्सेस मोपेडची अंदाजी किंमत साठ हजार रुपये आहे या प्रकरणी शेगाव शहर पोलीस ठाण्यात था। अपक्रमांक चारशे तेरा दोन हजार पंचवीस कलम तीनशे दोन बाय दोन भाण्यात दोन हजार तेवीस अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे सदर प्रकरणाचा तपास शेगाव शहर पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक निलेश गाडगे करत आहेत महाराष्ट्र न्यूज वनसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख उपसंपादक रंजना राठोड व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर शेगाव जिल्हा बुलढाणा